तुमच्या सर्वांच्या मनामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना जेव्हा ते पंतप्रधान होणार त्यावेळेला त्या लोकसभेमध्ये जो खासदार निवडून जाणार तो कोण असावा, जरा जोरात जरा सांगा, जरा जोरात सांगा, ऐकायला कमी येतं. पत्रकारांनो, मी नाही म्हणालो, मी म्हणालो नाही, हे पुन्हा एकदा सांगतो. लोक म्हणतायत ते ऐकायला आलो आणि मॅसेंजर म्हणून मला जायचंय. सर्वांच्या जनभावना जाणून घेणं हे फार महत्त्वाचं असतं आणि या जनभावना जाणून घेण्यासाठीच हे म्हणजे मी इथे आलो आहे. आणि मला लक्षात येत आहे की इथल्या असणाऱ्या प्रत्येक पक्षामधील विरोधकांमध्ये सुद्धा जनभावना अतिशय तीव्र आहे की एक चांगला उमेदवार, चांगल्या विचाराचा उमेदवार आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असला पाहिजे. ही जनभावना ज्यांची आहे त्यांनी सर्वांनी जरा हात उंच करावं. बघा हो साहेब, फोटो काढा, बघा काढा. माणगावमध्ये विचारलं नव्हतं, पण माणगावमध्ये मी विचारलं नाही म्हणून मला जाताना सगळ्यांनी विचारलं, तुम्ही का विचारलं नाही? म्हणून बोला आता चूक करायची नाही, आता विचारू. आता परत येताना कसं परत परत लोक विचारत राहतील, तू विचारलं का नाही, आलात कशाला होतात. कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्यांची पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी आहे. आणि कार्यकर्त्यांना काय वाटतं, कार्यकर्त्याच्या मनात काय, आणि जो कार्यकर्ता गावागावात वस्ती वस्तीत जातो आणि लोकांच्या जनभावना काय आहेत जे जाणून घेतो, त्या कार्यकर्त्याच्या नक्की मनात काय हे जाणून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मला माहीत आहे की प्रत्येक जणाला काय वाटतं, प्रत्येक जणाला काय वाटतं हे सर्वांना माहीत आहे. इथल्या असणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला काय वाटतं हेही सर्वांना माहीत आहे. याचा अर्थ काय, तर प्रत्येकाला असं वाटतंय की जसं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी गेल्या 9.5 वर्ष काम करतायत, संवेदनशीलपणे काम करतायत. या देशाचं नेतृत्व ज्या वेळेला अशा पद्धतीने काम करतं त्यावेळेला देश एक वेगळ्या दिशेने गेला पाहिजे. देशामध्ये देशाला एक वेगळी दिशा देण्याचं काम जर पंतप्रधान करतायत, आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम जर आदरणीय पंतप्रधान करतायत, या देशातील असणाऱ्या प्रत्येक युवकाला स्किल, स्केल आणि स्पीड या तीनही दिशा दाखवण्याचं काम जर करतायत, स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून या जगामध्ये कधीच झालं नाही एवढे स्टार्टअप उभारण्याचं काम या देशामध्ये सुरू झालं आहे. त्यांना खऱ्या अर्थाने पाठबळ देण्याचं काम सरकार करत आहे. आणि हे सगळं आदरणीय पंतप्रधान करत असताना गेली 9.5 वर्ष 24 तासापैकी जवळजवळ 18 तास अविरतपणे एकही दिवस खंड न देता पंतप्रधान काम करताना दिसत आहेत. तुम्ही आम्ही सर्वजण सण साजरे करतोय. आपण सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने वेगवेगळे सण साजरे करायला लागलो. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांचं सरकार आलं आणि सर्व ठिकाणी हिंदू सण साजरे करण्याची ज्या काही अटी पूर्वी होत्या त्या शिथिल करण्याचं काम, किंबहुना त्या घालवण्याचं काम या सरकारने केलं. हे सगळं तुम्ही आम्ही सर्वजण जाणता. परंतु पूर्वीच्या सरकारमधल्या मंडळी काय करत होती हेही तुम्हाला सर्वांना माहित आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. तुम्ही आम्ही सर्वजण दिवाळी आपल्या परिवाराबरोबर मनवतो, परंतु आदरणीय पंतप्रधान पंतप्रधान झाल्यापासून गेले काही वर्ष दहाही वेळेला त्यांनी दिवाळी ही कुठे मनवली तर त्या सरहद्दीवरती असणाऱ्या त्या सैनिकांबरोबर, जे तुमचं आमचं सर्वांचं रक्षण करतायत, आपल्यासाठी रात्रीचा दिवस करतात, त्यांच्या बरोबर घालवली. असा पंतप्रधान भेटणे नाही हे आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. करोनाच्या काळामध्ये आपल्याला सर्वांना माहित आहे, करोनाच्या काळामध्ये कोणही व्यक्ती उपाशी राहू नये. आजूबाजूचे देश तुम्ही आम्ही सर्वजण टीव्हीवरती पाहत होतो, पाकिस्तान असेल, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, हे सर्व देश आणि त्याबरोबर चीन सुद्धा, या देशामध्ये अन्नाविना माणसं एक दुसऱ्याचा जीव घ्यायला लागली होती, परंतु आपल्या देशामध्ये आदरणीय पंतप्रधानांनी हे ठरवलं की या देशामध्ये एकही व्यक्ती हा उपाशी राहणार नाही. प्रत्येक व्यक्तीला, या देशातील असणारी 140 कोटी जनता, त्यापैकी 80 कोटी गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांना घरी मोफत धान्य जर कोणी दिलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिलं. त्यामुळे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, करोनाच्या काळामध्ये आपल्याला आरोग्याची व्यवस्था झाली पाहिजे म्हणून त्यांनी काय केलं? तुम्ही आम्ही सर्वजण जो आज श्वास घेतोय, हा श्वास जो घेतोय, आपल्याला दिली गेलेली मोफत लस हे निर्माण करण्यासाठी आदरणीय पंतप्रधानांनी घेतलेले श्रम हे सुद्धा आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे सर्व मी यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय. 2024 एप्रिल महिना हा तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्वाचा आहे. हा महत्वाचा यासाठी आहे की तुम्हाला आम्हाला सर्वांना या सर्व निवडणुका किंवा या निवडणुकीला ज्या वेळेला सामोरं जायचं आहे त्यावेळेला आपल्याला सर्वांना त्या त्या भागांमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान झाले पाहिजे यासाठी जाऊन खालीपर्यंत प्रत्येक बूथवरती आपल्याला 51% पेक्षा जास्तची लढाई येणाऱ्या काळामध्ये लढायची आहे. 51% पेक्षा जास्तची लढाई याचा अर्थ प्रत्येक बूथ वरती आपल्याला मतदान हे जास्तीचं झालं पाहिजे, 50% पेक्षा जास्त झालं पाहिजे. मला खात्री आहे आपण सर्वजण अतिशय चांगले कार्यकर्ते आहात. गावागावामध्ये प्रत्येक वाडी वस्तीमध्ये जाऊन आपण आपला उमेदवार जिंकण्यासाठी जे जे प्रयत्न कराल ते प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आपल्याला सर्वांना हा उमेदवार जिंकवायचा नाहीये. ही लढाई एखाद्या पक्षाचा उमेदवार जिंकण्याची नाहीये. ही लढाई जी आहे ही लढाई तुमच्या आमच्या सगळ्यांच्या येणाऱ्या भविष्यातील असणाऱ्या आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या सर्वांच्या भविष्यासाठी असणारी ही लढाई आहे. आपला देश 9.5 वर्ष नरेंद्र मोदींच्या हातामध्ये सुरक्षित आहे. हा देश एखाद्या चुकीच्या माणसाच्या हातामध्ये देणं हे काही आम्हाला परवडण्यासारखं नाही. हे म्हणून आपल्याला सर्वांना ही निवडणूक जिंकणं अत्यंत गरजेचं आहे. चुकीचा कॅन्डिडेट देणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. चुकीचा कॅन्डिडेट दिला गेला नाही पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करणं येणाऱ्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. ही लढाई संपूर्ण देशामध्ये प्रत्येक सिव्हिलियन लढतोय, प्रत्येक NGO लढतायत, प्रत्येक जण असं म्हणण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही आम्ही सर्वांनी सुद्धा इथून जाताना प्रत्येक घराघरामध्ये हा संदेश दिला गेला पाहिजे. तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रत्येक घरामध्ये जाऊन नरेंद्र मोदीजींनी डिजिटल इंडियाच्या माध्यमातून एक सरळ ॲप तुम्हाला सर्वांना डाउनलोड करायला सांगितलं आहे. आपण आपल्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचायचं आहे. प्रत्येक मतदाराला तो सरळ ॲप जो डाउनलोड करायला सांगायचा आहे, तो सरळ ॲप ज्यावेळेला आपण डाउनलोड करू तेव्हा प्रत्येक मतदाराला नरेंद्र मोदीजींनी एक वेगळ्या पद्धतीचा जाती, धर्म या सगळ्या पूर्णच्या पूर्ण व्यवस्थेच्या बाहेर त्या 140 कोटी जनतेमध्ये एक लाभार्थी म्हणून एक व्यवस्था उभी केली आहे. प्रत्येक देशामधील, आपल्या देशामधील जवळजवळ 110 कोटीपेक्षा जास्त लोक या सर्व योजनांचे, केंद्रातल्या योजनांचे लाभार्थी आहेत. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. या लाभार्थ्यांपर्यंत तुम्हाला आम्हाला सर्वांना पोहोचलं पाहिजे. या प्रत्येक लाभार्थ्याला हे जाणून दिलं पाहिजे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी तुमच्यासाठी काय केलंय. हे सर्व जाणून दिल्यानंतर एकच गोष्ट लक्षात येईल की तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक घराघरामधून एकच आवाज येईल आणि ती आवाज असेल हर हर मोदी, घर घर मोदी, दुसरा कोणताच आवाज असणार नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर एवढीच विनंती करायला आलो आहे. तुम्ही जी इच्छा व्यक्त केली ती मी माझ्या वरिष्ठांपर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, परंतु तोपर्यंत तुम्ही आम्ही सर्वांनी झटून प्रत्येकाने प्रत्येक वस्ती वाडी प्रत्येक बूथवरती जाऊन आपल्याला प्रचार करायचा आहे, प्रसार करायचा आहे. नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, तिसऱ्यांदा या देशाचा पंतप्रधान करून आपण गप्प बसू हा संकल्प इथून करून जाणं अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे की आपण सर्वजण त्या दिशेने जाऊन नक्कीच काम कराल, यात काही शंका नाही. 1 वाजल्यापासून आपण सर्वजण या सभेसाठी या ठिकाणी आलात. माणगाव मधली असणारी जी सभा आहे तिला लागलेला उशीर आणि येणाऱ्या प्रवासामुळे मला यायला आणि आम्हाला सर्वांना यायला थोडासा उशीर झाला. मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी आदरणीय पंतप्रधान जसे 24 तासापैकी 18 तास काम करतात, आदरणीय देवेंद्रजी त्याचप्रमाणे काम करतात, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जिंकला पाहिजे यासाठी काम करा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.